हरे कृष्णा. श्रीकृष्ण भावनामृत इस्कॉन मंदिर निपाणी यांच्या वतीने शनिवार दिनांक 25/5/2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता भव्य रथोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या रथोत्सवाची सुरुवात निपाणीतील जुना मोटर स्टँडपासून सुरुवात होणार आहे. तेथून कोटेवाले कॉर्नर, महादेव मंदिर, गांधी चौक, चन्नम्मा सर्कल, निपाणी मेडिकल, PB रोडवरून म्युनिसिपल हायस्कूलपर्यंत ही रथयात्रा निघणार आहे. तसेच रात्री ठीक 7 ते 10पर्यंत भजन, कीर्तन, प्रवचन व नाट्यलीला, त्यानंतर सर्व भक्तांच्यासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या रथोत्सवाचे व कार्यक्रम तसेच महाप्रसादाचे लाभ घ्यावे असे मंदिराच्या कमिटीच्या वतीने कळविण्यात आले आहे. तरी सर्वांनी या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सर्वांचे लाभ घ्यावे अशी विनंती. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. हरे कृष्णा.